फलक का दस्तूर, खुदा का हुक्म और एक माँ की दुआ है। कि हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत।
Happy birthday to me.
शिवबाच्या पिढीचा तारणहार, गरिबांचा वाली तुझा जय जयकार. शिवबाच्या पिढीचा तारणहार, गरिबांचा वाली तुझा जय जयकार. शिवबाच्या पिढीचा तारणहार, गरिबांचा वाली तुझा जय जयकार. भाऊ आमचा अभि भुसे, तुझ्यासाठी प्राण आमचे तयार. शिवबाच्या पिढीचा तारणहार, गरिबांचा वाली तुझा जय जयकार. भाऊ आमचा अभि भुसे, तुझ्यासाठी प्राण आमचे तयार. युवा सेना, युवा सेना, युवा सेना, एक मराठी माणसा. युवा सेना, युवा सेना, युवा सेना, एक मराठी माणसा. युवा सेना, युवा सेना, युवा सेना, एक मराठी माणसा. युवा सेना, युवा सेना, युवा सेना, एक मराठी दणका.
त्या रक्तात शिवराया दिसते, सिंहाचे नाव घेता डोळे आमचे मिटे. गरिबांचा वाली तारणहार बी फक्त एक आणि एकच नाव, ते फक्त बुरसे रे. आठवणी तरी छाती.
भाऊ भुसे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण सिव्हिल हॉस्पिटलला फ्रूट वाटपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही सर्वांनी अविष्कार भाऊंना व दादासाहेबांना लंबी उमरसाठी आशीर्वाद द्या, दीर्घ आयुष्यासाठी आशीर्वाद द्या. त्यांच्या हातातून असंच लोकसेवेचं काम घडत राहो असा आशीर्वाद द्या तुम्ही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. दादा साहेब तुम आगे बढ़ो, अविष्कार भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज महाराष्ट्र राज्य युवा सेना विस्तारक अविष्कार भाऊ भुसे यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त समस्त शिवसैनिकांकडनं सिव्हिल हॉस्पिटल येथे फ्रूट वाटप करण्यात आलं होतं आणि सर्व कार्यकर्त्यांनी संपूर्ण पेशंटांना फ्रूट वाटप करून अविष्कार भाऊंना तसेच साहेबांना आशीर्वाद देण्याची मागणी केली. संपूर्ण पेशंटांनी, गोरगरीब लोकांनी अविष्कार भाऊंना व साहेबांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी प्रार्थना केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.